नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या वीस ऑक्टोबर सोमवार आपल्याकडे नरक चतुर्दशी हा पवित्र सण साजरा होणार आहे. दिवाळीच्या एक दिवस आधी येणाऱ्या या दिवसाला छोटी दिवाळी असंही म्हटलं जातं, कारण या दिवसालाही खूप खास महत्व आहे आणि त्यानंतरच दिवाळीची मुख्य सुरुवात होते. तर या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच या दिवसाचं नाव पडलं नरक चतुर्दशी. शास्त्रात असं सांगितलं जातं की जो व्यक्ती या दिवशी सूर्यास्तानंतर आंघोळ करतो त्याला नरकाची बाधा होऊ शकते आणि म्हणून सर्वांनी सूर्योदय होण्यापूर्वी अभ्यंग स्नान करणं आवश्यक मानलं जातं आणि त्यालाच खास धार्मिक महत्व आहे. तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काही विशिष्ट वस्तू टाकून स्नान केल्यास लक्ष्मी मातेची कृपा होते, आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात, शत्रूंचा त्रास कमी होतो, मन शांत राहतं आणि नकारात्मकतेपासून आपोआपच सुटका मिळते. आपण जे काही वाईट कर्म किंवा पाप केलं असेल तर ते सुद्धा या दिवशी केल्या जाणाऱ्या शुभ स्नानामुळे नष्ट होते. आणि या दिवशी आंघोळीच्या पाण्यात नेमकी कोणती वस्तू टाकायची आहे आणि हे स्नान कसं आणि कधी करायचं आहे आणि शुभ मुहूर्त नेमका कोणता आहे याची सविस्तर माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.